सर्वांना नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Smart PreSchool Education हे यूट्यूब चॅनल. तर यामध्ये कशाची तयारी दिसते बरं, कशासंबंधी व्हिडिओ असेल जरा ओळखा पाहू. तर हे आहे शाळापूर्व तयारी मेळावा 2024चं जे ट्रेनिंग आहे त्याविषयी. तर बघा, व्हिडिओमध्ये ज्या मुलांना ॲक्टिव्हिटी द्यायच्या आहे त्यांच्यासाठी साहित्य तयार करणे चालू आहे. तर आणखी यामध्ये काय होते हे तुम्ही शेवटपर्यंत बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. 6 वर्ष पूर्ण झालेले मुलं जेव्हा पहिलीत प्रवेश घेतात जिल्हा परिषद शाळेमध्ये, तर त्यांच्यासाठी ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करून घ्यायची आहे. एप्रिल आणि जूनमध्ये हे माता आणि मुलांसाठी कॅम्प असतात. तर यामध्ये ॲक्टिव्ह माता, स्वयंसेवक, अंगणवाडी सेविका, शिक्षक, शिक्षिका इत्यादी सहभागी असतात. या शाळापूर्व तयारी कॅम्पमध्ये माता व मुलाला बोलवून त्याला ॲक्टिव्हिटी घरी करायसाठी तयारी करून घेतली जाते. तर प्रत्येक टेबलवर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात. तर या तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. तर ह्या सर्व ॲक्टिव्हिटी मातेने आणि मुलाने समजून घ्यायच्या, पूर्ण करायच्या आणि ते जे कार्ड मिळेल त्यावर संबंधी एक पुस्तक पण असते, ते पुस्तकातून पाहून घरी ॲक्टिव्हिटी मुलांकडून करून घ्यायच्या आणि त्या मुलांनीच सोडवायच्या, हे या कॅम्पमध्ये माहिती दिलेली असते. तर बघा किती छान तयारी आहे पूर्ण ट्रेनिंग. शाळापूर्व तयारी मेळावा याविषयी ही रॅली आता जाणार आहे गावामध्ये. तर गावामध्ये लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी ही रॅली आहे आणि शाळेचे पहिले पाऊल तुम्ही बघत आहात, शाळा पूर्व तयारी मेळावा वरा केंद्र होतं आणि हे ट्रेनिंग होतं शेंदुरजना बाजार, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती या शाळेमधलं हे ट्रेनिंग. तर अतिशय छान व्यवस्था केली होती या शाळेमधील सर्व शिक्षिका आणि शिक्षक यांनी. बघा किती छान सर्व मणी टोप्या वगैरे केलेले आहे आणि मुलं आल्यानंतर हे मुलांना सर्व साहित्य देणार आहे आणि त्यांच्याकडून टेबलवरील ॲक्टिव्हिटी करून घेणार आहे. तर हे माननीय केंद्रप्रमुख सर, सर्व शिक्षिका मॅडम, सर्व माझ्या अंगणवाडी ताई सर्व तयारीत आहे आणि आता रॅलीला सुरुवात होणार आहे पूर्ण गावामधून. वाव, खूप सुंदर. एकही मूल शाळाबाह्य राहू नये हा या अभियानाचा मुख्य उद्देश. तर सर्व मुलं आता शाळेत जातातच, ग्रामीण भागातील तर सर्वच जातात, आदिवासी भागातील कदाचित एखादं मूल राहत असेल शाळाबाह्य, पण ते पण आता अंगणवाडी ताई, शिक्षिका मॅडम, सर्व NGO वगैरे सर्व लक्ष देऊन मुलांना शाळेत घेऊन जातात. आणि आता खूपच छान तयारी झाली आणि रॅली पण वापस आलेली आहे. तर ऊन खूप आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर कॅम्प मुलांकडून संपून घ्यायचा आहे. तर मुलं कशी ॲक्टिव्हिटी करतात हे तुम्हाला बघायचं आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत राहा. बघा मुलं किती छान पहिलीत जाण्यासाठी तयार झालेले आहे. आमच्या तालुक्यामधील जे मुलं आहेत पूर्ण अंगणवाडीमधले, हे यांना या टेबलवरील सर्व ॲक्टिव्हिटी येतात, कारण की आमच्याकडे पूर्वशालेय शिक्षणावर आधारित पालवी प्रकल्पाअंतर्गत हे ट्रेनिंग 3 वर्ष झालेले आहेत पूर्ण अंगणवाडी ताईंचे. त्यामुळे सर्व मुले त्या लेवलपर्यंत तयार झालेले आहेत. आणि हे जिल्हा परिषद शाळेमधील सर्व शिक्षिका मॅडम आणि शिक्षक सर यांनी सर्वांसाठी नाश्त्याची अरेंजमेंट छान केली होती.
मॅडम, तुमच्या गटामध्ये, तुमच्या गटात
अगदी कॅलरीयुक्त छान नाश्ता. आणि ह्या माझ्या ताई मस्त एन्जॉय करत आहे.
आणखी वजन, उंची, वजन,
हा पहिला नंबरचा टेबल आहे, नोंदणी, वजन आणि उंची घेऊन मुलांना काही ॲक्टिव्हिटी आहे.
शारीरिक विकास.
हा शारीरिक विकास याचा टेबल, बौद्धिक विकास टेबल, यामध्ये मुलांचा किती बौद्धिक विकास झाला आहे ते तपासलं जाते पहिल्यांदा. सामाजिक आणि भावनिक विकास, यामध्ये गोष्ट वगैरे मुलांना तोंडी गोष्ट वगैरे विचारून घेतली जाते. भाषिक विकास, अक्षर वगैरे ओळखता येतात का हे पण बघितले जाते. एकंदर मुलं कुठपर्यंत तयार झाली आहेत याचा आढावा या ट्रेनिंगमध्ये घेतला जाते. आणि नंतर मग जेव्हा एप्रिलमध्ये कॅम्प लागेल तेव्हा मेन ॲक्टिव्हिटी त्यांना दिल्या जाईल.
घटनाक्रम लावते क्रमवारीने.
अगदी छान घटनाक्रम लावत आहेत सगळे. घटनाक्रम म्हणजे गोष्ट सुरुवातीपासून शेवटपर्यंत कशी गेली हे चित्राद्वारे दाखवणे. खूपच छान. बघा आता मुलांच्या ॲक्टिव्हिटी, बकेटमध्ये बॉल टाकणे हा खेळ खेळत आहे मुलं.
वा वा, शाबास.
वाव, छान टाकलेलाच आहे. आणि इथे बघा काय करत आहे, पेअर मॅच करत आहे, म्हणजे जोड्या लावत आहे.
हा, बरोबर, शाबास, मस्त, सम्यक.
तर अगदीच तयार झालेली आहेत मुलं.
आणखी
बघा त्यांना न सांगता पण त्यांना करता येत आहे जोड्या लावणे.
लाव. मस्त.
3, 4, 5, 6.
कोणता कोण आहे मग तो? षटकोन. षटकोनाची कशाला लावशील? त्या षटकोनाला छान लाव.
तर अंगणवाडी ताईंसाठी हे ICDSच्या कामाव्यतिरिक्त एक जास्तीचं काम आहे असं म्हणायला हरकत नाही.
शाबास.
तर तुम्हाला आवडला का हे सांगायला विसरू नका. भरपूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. धन्यवाद.